ओझरटा पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांची धबधब्याजवळ तुंबळ हाणामारी. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की वेळ संपल्यानंतर पर्यटकांना जाण्यास सांगितले, मात्र ते तेथेच डान्स व हुल्लडबाजी करत राहिले. हे पर्यटक मदधुंद अवस्थेत असल्यामुळे त्यांना ही गोष्ट खटकली आणि त्यांनी तेथे असणाऱ्या कर्मचाऱ्यांना मारण्यास सुरुवात केली. काही वेळाने त्या ठिकाणी जमाव जमल्यानंतर पर्यटकांनी तेथून पळ काढला, मात्र त्यांना कोयनानगर पोलीस स्टेशनसमोर नागरिकांनी अडवून त्यांना तेथे चोप मार दिल्याचे बोलले जात आहे. संबंधित पर्यटक युवक पोलीस स्टेशनमध्ये असून काही पर्यटक युवकांनी तेथून पळ काढला, त्यांचा शोधाशोध चालू आहे. हे युवक कराड परिसरातील असल्याचे समजत आहे. यावेळी कोयना विभागातील नागरिक जमावाने कोयनानगर पोलीस स्टेशनसमोर उभे होते. आत्ता कोयनानगर पोलीस स्टेशन काय कारवाई करणार हेच बघणं जास्त गरजेचं आहे. अशाच काही घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.